आणि तृप्तीताई म्हणतात, दादा नमस्कार. आवाज येतो का तृप्तीताई? कमेंट करून सांगा. लाईव्हमध्ये आवाज येतो का? कमेंट करून सांगा ताई. तृप्तीताई, लाईव्हमध्ये आवाज येतो का? आणि तृप्तीताई म्हणतात, फर्स्ट नंबर लाईक. धन्यवाद ताई. तृप्तीताई, आवाज येतो का? तर तृप्तीताई म्हणतात येत आहे आवाज. तर तृप्तीताई, टॅग तुम्हाला टॅग पर्याय तुम्हाला सापडत नाहीत ना, तर तुम्ही काय करा, YT studio application open करायचं. त्यानंतर तुम्ही YT स्टुडिओमध्ये एक पेन्सिलसारखं तुम्हाला चिन्ह दिसतं, त्या पेन्सिलसारख्या चिन्हावर तुम्ही क्लिक केलं ना की काही पर्याय तुम्हाला दिसतील. तर शेवटचा पर्याय आहे टॅग, तर त्या टॅगवर तुम्ही क्लिक करायचं. टॅग आहे वर्गीकरण, त्यामध्ये असे ऑप्शन दिले आणि ते शेवटचं ऑप्शन आहे ताई, म्हणजे शेवटचा पर्याय दिलेला आहे टॅगचा, तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर टॅगमध्ये तुमच्या चॅनलचं नाव लिहायचं. चॅनलचं नाव लिहिल्यानंतर तुम्ही जी रेसिपी बनवणार आहात तर त्या त्या रेसिपीचं तुम्ही त्यामध्ये नाव लिहा. परत यूट्यूब व्हायरल व्हिडिओ किंवा तुम्ही नुसतं चॅनलचं नाव आणि रेसिपीचं नाव जरी तुम्ही टाकलं त्या टॅगमध्ये, तर तुमचं चॅनलचं जे व्हिडिओ आहेत ना, तर तुम्ही ज्या संदर्भात तुम्ही व्हिडिओ बनवलेला आहेत त्याखाली तुमचं म्हणजे जे व्हायरल जे व्हिडिओ असतात ना त्याखाली तुमचे व्हिडिओ जातात. तर नक्कीच ते तुम्हाला YT स्टुडिओमध्ये तो टॅगचा तुम्हाला ऑप्शन सापडेल. तर त्यासाठी तुम्हाला लाँग व्हिडिओचं जे एडिटिंग असतं ना, एडिटिंग करताना तुम्ही तर तिथे एक पेन्सिलचं चिन्ह असतं, तर त्या पेन्सिलचं चिन्ह तुम्ही क्लिक केलं की तिथं व्हिडिओ तुम्हाला पब्लिक करायचा का अनपब्लिक करायचा असे काही पर्याय मिळतात. आणि शेवटचा पर्याय आहे टॅग. तर नक्कीच ते तुम्ही पहा, तुम्हाला नक्कीच सापडेल टॅगचा पर्याय. आणि त्यानंतर तुम्हाला जसे सुचेल तसे तुम्ही एक 10-12 तरी तुम्ही टॅग टाकू शकता. तुमच्या चॅनलचं नाव, तुम्ही जी रेसिपी बनवणार आहात किंवा टिप्स, तुम्ही जर टिप्स बनवणार असाल तर तृप्तीताई, तर तुम्ही त्या टॅगमध्ये टाकायचं की तुम्ही कशाबद्दल टिप्स टाकणार आहात, रेसिपीबद्दल टिप्स टाकणार आहात तर रेसिपीच्या टिप्स लिहायच्या. रेसिपी टिप्स, तृप्ती रेसिपी असं तुम्ही जरी टाकलं त्या टॅगमध्ये तर नक्कीच ते तुमच्या चॅनलचं म्हणजे व्हायरल होईल. आणि प्रत्येक टॅगमध्ये तुमच्या चॅनलचं नाव हे तुम्ही कंपल्सरीच लिहा ताई, म्हणजे सारखं सारखं लिहायचं, म्हणजे कसं ते व्हायरल होतं. हां, धन्यवाद धन्यवाद तृप्तीताई, गुड नाईट. खूप खूप धन्यवाद ताई, गुड नाईट. काळजी घ्या तृप्तीताई, धन्यवाद. गुड नाईट सर्वांना. गुड नाईट तृप्तीताई. हां, तृप्तीताई म्हणता हो दादा पाहते मी, छान माहिती. तर तृप्तीताई तुम्हाला जरी तुम्हाला टॅगचं जरी ऑप्शन सापडलं नाही तरी परत मला सांगा, मी तुम्हाला नक्कीच सपोर्ट करेल ताई, नक्कीच तुम्हाला माहिती देईल आणखीन. धन्यवाद तृप्तीताई, गुड नाईट. रमाताई, रमाताई, रमाताई नमस्कार. रमाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. रमाताई म्हणतात अनुप दादा नमस्कार. नमस्कार रमाताई, जेवण झालं का तुमचं? आणि रमाताई खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी. आणि रमाताई तुम्ही आता तुमचे चॅनल तुम्ही चालू करा ना आणि व्हिडिओ टाका ताई, भजनाचे ते व्हिडिओ टाका रमाताई. आणि रमाताई म्हणता जेवण झाले का दादा? हो ताई, जेवण झालं माझं रमाताई. आणि तृप्ती म्हणता रमाताई कशा आहेत, जेवण झाले? आणि उषाताई म्हणता फर्स्ट लाईक डन. धन्यवाद उषाताई. उषाताई जेवण झालं का तुमचं? रमाताई जेवण झालं का? आणि उषाताई म्हणतात हॅलो हॅलो एव्हरीवन. आणि रमाताई म्हणतात अनुताई जेवण झाले का? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि उषाताई म्हणतात हो झाले.
आणि रमाताई, खूप खूप दिवसांनी तुम्ही लाईव्हमध्ये आलात आणि खूप छान वाटलं. रमाताई, उषाताई, तुम्ही लाईव्हमध्ये आलात, खूप छान वाटलं. आणि रमाताई म्हणतात मस्त आहे मी. आणि तृप्ती म्हणतात ताई भजनाचे पेटी वाजवत असतात ते व्हिडिओ टाका. आणि उषाताई म्हणतात राधे कृष्णा. रमाताईंनी लाईक केलेलं आहे, धन्यवाद रमाताई. आणि तृप्तीताई म्हणतात उषाताई रमाताई नमस्कार. आणि उषाताई म्हणतात thank you. आणि तृप्तीताई, रमाताईंचे भक्तिगीत तुम्ही पहा पेटीवरचे, खरंच खूप म्हणजे खूप छान आवाज आहे आणि पेटीसुद्धा खूप सुंदर वाजवतात रमाताई. आणि उषाताई म्हणतात thank you. उषाताई म्हणतात अन्नपूर्णाताई नमस्कार. तर उषाताईंनी अन्नपूर्णाताईंना नमस्कार केलेला आहे. रमाताई धन्यवाद. आणि अन्नपूर्णाताई म्हणतात हो दादा छान आहे. हो. आणि रमाताईंना मी तेच सांगितलं, तुम्ही लाईव्ह घेत नाहीत आणि चॅनलमध्ये तुम्ही व्हिडिओ जरी टाकले रमाताई तरी एक आठवण राहते. चॅनलमध्ये कसं यूट्यूब चॅनल म्हणजे काय एक प्रकारची आठवणच आहे. आणि यूट्यूब चॅनलमध्ये हे म्हणजे आठवण कायमस्वरूपीच राहते. त्यामुळे मी पक्ष्यांचे जे व्हिडिओ आहेत ते चॅनलच्या माध्यमातूनच साठवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि रमाताई म्हणतात उषाताई नमस्कार. आणि तृप्ती म्हणतात छान आहे मी रमाताई तुम्ही. आणि उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले, धन्यवाद उषाताई. आणि उषाताईंनी खूप सारे अशा सपोर्टिंग कमेंट्स केलेल्या, धन्यवाद उषाताई. आणि रमाताई म्हणतात thank you अन्नपूर्णाताई. आणि उषाताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट केले. आणि तृप्ती म्हणतात हो दादा चॅनलला राहतात व्हिडिओ होत. आणि तृप्तीताई आपण काय म्हणतो की माझ्या व्हिडिओला व्ह्यूज नाहीत, तर माझ्या चॅनलला एवढं मी प्रयत्न करून चॅनल माझं मोनोटाईज नाही होत, म्हणजे असे नकारात्मक विचार करतो आपण. पण जसे आपले विचार ना तशी आपली प्रगती होते. आपण जर नेहमी सकारात्मक विचार केले तर आपले चॅनल किंवा आपली प्रगती, चॅनल असो किंवा आपली प्रगती असो, आपली जर सकारात्मक जर विचार असेल तर यश नक्कीच मिळतं. आता मी ह्यावेळेस मी आता सकारात्मक विचार करत आहे की माझे चॅनल मोनोटाईज होईल आणि त्याचा परिणाम माझ्या चॅनलवर दिसत आहे की माझा वॉच टाईम आता वाढत आहे. एक माझं मी काय केले स्वप्न, 4 महिन्यात चॅनल माझं मोनोटाईज करायचं आहे, म्हणजे मनाशी निर्णयच धरलेला आहे, तर नक्कीच तो मी पूर्ण करणार आहे. नेहमी सकारात्मक विचार करायचा.
आणि कसं असतं, आता आपण चॅनलला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष आपण मेहनत करतो, मग यश मिळत नाही. मग काय विचार होतो की आपण एवढे प्रयत्न करतो, आपण यश काय मिळत नाही. तर आपलं एकच टार्गेट ठेवायचं की आपल्याला इतरापेक्षा आपल्याला यश हे खूप छान मिळणार आहे असा विचार करायचा. नक्कीच आपले सकारात्मक विचार आपल्याला खूप पुढे घेऊन जातात आणि आपली प्रगती ही सर्वात जास्त होते जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर. जेवढं आपण सकारात्मक विचार ठेवू तेवढंच चांगलं आहे, कारण आपले विचारच आपली प्रगती करत असतात. धन्यवाद सर्वांचे आणि लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. गुड नाईट सर्वांना, काळजी घ्या. आणि तृप्तीताई, उषाताई खूप खूप धन्यवाद ताई कमेंट्स करण्यासाठी लाईव्हमध्ये. आणि सर्वांच्या सपोर्टमुळेच आज चॅनल प्रगती करत आहे आणि लवकरच चॅनल मोनोटाईज होणार आहे. तर धन्यवाद सर्वांचे लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. उषाताई, तृप्तीताई खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. आणि रमाताई खूप खूप धन्यवाद. आणि तृप्तीमध्ये होईल म्हणून होतंय, नक्कीच होणार आहे मोनोटाईज. आणि आता मी लॉंग व्हिडिओ पण बनवत आहे. तर धन्यवाद सर्वांचे. तृप्तीताई खूप खूप धन्यवाद. उषाताई खूप खूप धन्यवाद इमोजी कमेंटसाठी. आणि उषाताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केले आहेत, तृप्तीताईंनी सुद्धा इमोजी कमेंट्स केलेले आहेत. धन्यवाद सर्वांचे. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे. गुड नाईट सर्वांना, काळजी घ्या. उषाताई धन्यवाद. गुड नाईट, गुड नाईट सर्वांना, गुड नाईट, काळजी घ्या. आणि तृप्ती म्हणतात प्ले स्टोअरला पाहायचं ना, तर तृप्तीताई YT studio मध्ये तुम्ही यूट्यूब असं लिहा. यूट्यूब लिहिल्यानंतर खाली तुम्हाला जर यूट्यूब जर अपडेटला आलेला असेल तर तिथं अपडेट येतात, त्यामधून तुम्ही यूट्यूब तुम्ही अपडेट करा. आणि तुम्हाला टॅगचा जर पर्याय तुम्हाला शोधायचा जर असेल तर तुम्ही व्हिडिओ एडिटिंगसाठी YT स्टुडिओमध्ये पेन्सिलसारखे चिन्ह असतं, तर त्या पेन्सिलसारख्या चिन्हावर तुम्ही क्लिक केलं की खाली पर्याय येतात. हे तुम्हाला व्हिडिओ पब्लिक करायचं का अनपब्लिक करायचं, परत खाली काही आणखीन शेवटचा पर्याय आहे तो टॅग. तर तुम्हाला टॅगचा पर्याय त्यामध्ये सापडून जाईल YT स्टुडिओमध्ये. आणि यूट्यूब अपडेट करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये फक्त यूट्यूब असं लिहायचं आहे आणि बाकीचं यूट्यूब जर अपडेटला आलं असेल तर ते ऑटोमॅटिक अपडेट तुम्हाला पर्याय येतं, तर त्या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि हे साधन सोपं आहे, तर तुम्ही नक्कीच करून पहा आणि तुमचं जे चॅनल खूप पुढे जाणार आहे तृप्तीताई. तर धन्यवाद तृप्तीताई, खूप खूप धन्यवाद. गुड नाईट सर्वांना. उषाताई, तृप्तीताई, खूप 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 धन्यवाद लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. तृप्तीताई म्हणतात धन्यवाद. धन्यवाद नको ताई, मला जी माहिती आहे, मला जेवढी माहिती आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद सर्वांना. वैशालीताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार वैशालीताई. वैशालीताई म्हणतात कसे आहात? मी ठीक आहे ताई, तुम्ही कसे आहात वैशालीताई? आणि वैशालीताई म्हणतात जेवण झाले का? आणि तृप्ती म्हणतात बाय, शुभरात्री दादा. जेवण झालं वैशालीताई? तुमचं जेवण झालं वैशालीताई? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि तृप्तीताई म्हणतात वैशालीताई कशा आहात, जेवण झाले का? आणि वैशालीताई म्हणतात हो दादा. आणि सध्या मला कसं लॉंग व्हिडिओ बनवायला मला वेळच मिळेना झाला आहे, त्यामुळे मी लॉंग लॉंग लाईव्ह चालू केलेली आहे, आडवी लाईव्ह. आणि वैशालीताई म्हणतात मी ठीक आहे. आणि वैशालीताई, आम्ही कमेंट लाईव्ह चालू केली तर खूप जण म्हणजे खूप जण आता यायला लागलेले आहेत लाईव्हमध्ये आणि वॉच टाईमसुद्धा वाढत आहे. आणि वैशाली म्हणतात बाकी काय बोलतात दादा? तर बाकी काही नाही, ठीक आहे ताई. आणि तृप्ती म्हणतात हो दादा, खूप वेळ लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि वैशाली म्हणतात खूप छान. हो ताई, काल मला 27 घंटे वॉच टाईम मिळाला आणि आज 5 घंटे वॉच टाईम मिळाला. तर मग आज झालेला आहे वॉच टाईम, आज झालेला आहे 1632 वॉच टाईम झालेला आहे. काल एकदमच अचानकच 27 घंटे आणि आज आज दाखवलेला आहे तो 1632 वॉच टाईम दाखवत आहे. तर नक्कीच माझं टार्गेट आहे 4 महिन्यात मी चॅनल मोनोटाईज करणार आहे. आणि नेहमी सकारात्मक विचार मी आता मनाशी धरलेले आहेत की नक्कीच आपल्याला यश मिळणार आहे. आणि व्हिडिओला वेळ जरी नाही मिळाला तर मी लाईव्हही जास्त वेळ चालू ठेवतो आहे. आणि नक्कीच 4 महिने, आत्ताशी कुठं 1 महिना पूर्ण झालेला आहे चॅनलला, म्हणजे 4 महिन्यामध्ये चॅनल मोनोटाईज करणार आहे. फक्त आपण प्रयत्न करायचं आणि आपल्यावर विश्वास ठेवायचा, एवढंच. बाकी सर्व काही आपल्यावरच अवलंबून आहे. आणि वैष्णव नाही दादा व्हिडिओ पण आला पाहिजे. हो ताई, व्हिडिओ आला पाहिजे हे महत्त्वाचं तुमचं, पण मला वेळच मिळेना झाला आता सध्या, त्यामुळे मी लाईव्ह घेत आहे. आणि वैशाली म्हणता अगदी बरोबर दादा. हो ताई, आता मला वेळ मिळेना झाला आहे, वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ बनवतो आहे आणि एक व्हिडिओ असा बनवणार की तो व्हायरल झाला पाहिजे. तर धन्यवाद सर्वांचे. आणि तृप्तीताई, मी लाईव्ह बंद करायला लागलो की सर्वजण आता यायला लागलेत लाईव्हमध्ये. तृप्तीताई म्हणतात होईल होईल, हो ताई नक्कीच नक्कीच होईल, पूर्ण होईल नक्कीच. आणि वैशाली म्हणतात अगदी बरोबर दादा. आणि तृप्ती म्हणतात दादा हो हो ना ताई, मग अशी मी लाईव्ह बंद करायला होतो तेवढ्यात तेवढ्यात कोण ना कोण आलं, मग कोण ना कोण आलं आहे आणि सपोर्ट करायला लागले. आणि परत म्हणलं लाईव्ह बंद करतो की अचानक कोण ना कोण सपोर्ट करायला येतच आहे. बरोबर आहे का नाही तृप्ती ताई? मग अशी मी लाईव्ह बंद करतो, मग गुड नाईट गुड नाईट म्हणलं की लगेच सपोर्ट करण्यासाठी आले सर्वजण. धन्यवाद. आणि वैशाली दादा हो ना. आणि तृप्ती म्हणता हो दादा बरोबर आहे. आणि वैशाली ताई खूप खूप धन्यवाद. आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला. आजचा दिवस खूप आनंदी, छान छान गेला आजचा दिवस. आणि आता व्हिडिओकडे लक्ष थोडंसं नाहीसंच झालेलं आहे लक्ष, तर बघू प्रयत्न करून आता. हा धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे. गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. तृप्तीताई, वैशालीताई गुड नाईट.
आणि वैशालीताई म्हणतात की माझा दिवस पूर्ण कामात गेला आज. हो ताई, बरोबर आहे. दिवस हा कामामध्ये जातो पूर्ण दिवस. घरचं कामसुद्धा खूप आहे आणि त्यामध्ये तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बनवतात, त्यामुळे सुद्धा आणि अशा तुमच्या धावपळीच्या जीवनात ताई तुम्ही यूट्यूबला वेळ देतात. हा परत घर सांभाळणं खूप अवघड असतं. यूट्यूबला वेळ देणं, व्हिडिओचे रोज चॅनलला व्हिडिओ पाठवणं, तरीसुद्धा तुम्ही लाईव्हला येतात, त्याबद्दल धन्यवाद वैशालीताई, धन्यवाद. गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. तृप्तीताई गुड नाईट. वैशालीताई good night, good night, good night. आणि तृप्तीताई म्हणतात बाय बाय, शुभरात्री सर्वांना, शुभरात्री, गुड नाईट.